लय गार आहे, लय गार आहे पण अरे माझ्या चप्पल बघ. नमस्कार मित्रांनो, मी शुभम खेडेकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा व्लॉग घेऊन येत आहे खास तुमच्यासाठी. म्हणजेच आम्ही आज जात आहोत रघुवीर घाटात खास निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही तिघेच जातोय, अनिकेत दादा, विनायक आणि मी. आपला घोडा रेडी झालेला आहे स्वारीसाठी, काळा घोडा. मस्त, तुम्ही पाहू शकता आज उन्हाने त्याचा रूप दाखवलेला आहे, निसर्गरम्य असा रूप, खूप छान. रेनकोट एकच, छत्री पण नको.
तुम्ही गाडीवर पकडणार,
भिजायचं काय आम्ही आणि तू रेनकोट घालायचं काय, असं नाही, हे बरोबर नाही.
भिजायलाच जातात.
बघ कोंबडी बोले कुकडू कुक.
पाक नाक्यात नका टाकायला लागेल.
अरे
नक्की बसवली नाहीत कुठं मैले सांग.
शांत बस जरा.
बसवली नाहीत नक्की कुठं.
बबन तिथे पुढे पुढे बबन ए बबन, ए बबन, पेट्रोल टाक पटकन पटकन टाक.
दोनशेच
किती टाकतोस तू? हा आमचा बबन आहे, पायरवाडीतील एक सदस्य. बबन किती टाकलास पेट्रोल?
दोनशे.
बस झाला, आधी टाकी अर्धी आहे. रघुवीर घाट
रघुवीर घाटात
येतोयस? चल ना. आम्ही थांबलेलो आहे पागेत आणि कदा रेनकोट घालतोय आणि आम्हाला सांगतोय तुम्ही विजा एन्जॉय करा. अरे काय करतोयस? अरे हां, तुम्हाला दाखवतो निवाचं फळ. हे निवाचं फळ आहे, काढतोय विनायक.
ए त्या साईडला जा शुभम. ए शुभम, ते कार का तुझ्या जवळ आहे का?
हां गप राहू दे, मी नाही तिकडं एक बस.
तू जा, तुझं पाय वाट पाय वाट बघ.
तू खा, मला नको खायला, तू खा आता, मला कंटाळा आला खाऊन. आ शाबास.
चिपळूणपासून चाळीस किलोमीटर हा रघुवीर घाट आहे. आणि म्हणजे दोन मार्ग आहेत. एक तुम्हाला चिपळूणवरून गेलात लोट्यात आवाशी फाटा, आवाशी फाटा ना निकिता, बुंद्या फाट्यावरून जायला रस्ता आहे. आणि दुसरा रस्ता आहे तो तिकडून खेड खोपी मार्गे बामनोली वगैरे गाव त्या साईड लागतं, तिथून तिथून जायला आहे. तर चला मग जाऊया आता आपण. आरारारारारा, रस्ता बघा रस्ता, बेकार पाऊस पडतोय, बेकार, भिजलेला, पूर्ण भिजलेला. आणि या पावसातून जातोय आम्ही रघुवीर घाटात. आत्ता आला आम्ही कोपी फाटा, तिथून आत नाही कोपी गावात आलेला आहे. बरेचसे आज संडे आहे, त्यात बरेच लोक आज फिरतायत. शिंदी
रघुवीर घाट सात किलोमीटर. कुठलं दिसत ना नाही, पुढं आहे पुढं. बघ करणा करणा काच्या.
स्वर्गाचे आलेलो आहोत तुम्ही.
पोची पोची अजून सहा किलोमीटर आहे, सहा.
वाव,
ब्युटिफुल. काय लागतील. हे फाय जी असतं, फाय जी.
आम्ही आत्ता आलेलो आहे रघुवीर घाटात. आणि एकदा व्हिडिओ कॉल करतोय काकीला. खूप छान मस्त पाऊसही येताना भेटला आम्हाला, भिजलेला तसंच पूर्ण सुकलेलाही आता.
हॅलो
शर्ट सुकले.
मामी अनिकेत बोल.
एकटा झालास की काय?
कुठे आले?
हा वाडीतले की?
कुठे होते? कामातली पोरं, कामातली पोरं.
हा
हो,
ठीक आहे. हा मस्त आहे की
रघुवीर घाटात आलेला आहे अजून. हा अजून नाही मेन पॉइंटला जायला तरी सगळं धुकं आलंय वरून खाली.
काकीचा व्हिडिओ कॉल आहे. हम्म, आम्ही बघ कुठं आलेला आहे, बघ बघ. खूप सुंदर असा नजारा, खूप धुका पडलेला आहे.
भरपूर आहे अजून मेन पॉइंट. तिघ तिघ जण आलो आम्ही.
अजून आम्ही मेन पॉइंटला जाणार आहोत. आता भरपूर असे लोक आलेले आहेत. ह्या नजारा, निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी भरपूर लोक आलेले आहेत. खूप भारी. धुका येतोय, धुका जातोय. वाव, एक नंबर. खाली जाऊया.
वाव. सह्याद्रीच्या कुशीत लपलेला मोती रघुवीर घाट, जणू सुंदरतेचा ओतीप्रती. धुक्याच्या चादरीत गुंतलेली वाट, हिरवेगार पानांची सजलेला हा घाट म्हणजेच हा रघुवीर घाट. Drone operator. सह्याद्रीच्या हृदयात नाजूकपणे जपलेलं एक निसर्गरत्न, जिथे प्रत्येक वळण जीवाला सांगतं, थांब क्षणभर, श्वास घे आणि आयुष्य अनुभव. हे केवळ घाट नाही तर निसर्गाची एक निसंक कविता आहे, जी आपल्याला शांतपणे शिकवते, सोपं जग, मोकळं हस आणि क्षणाक्षणात आनंद शोध. मस्त भाई मजा वाटली. निसर्गाचा जाम आम्ही आनंद लुटलेला आहे. आणि आज संडे असल्यामुळे जाम गर्दी आहे, भरपूर लोक बाहेरून आलेली आहेत आणि या निसर्गाचा आनंद लुटत आहे. अरे साबळे,
अरे भाई, तू कुठं?
अरे साबळे, साबळे पण लॉग शूट करतोय. नमस्कार, काय भारा वाटलं रे, जबरदस्त.
अरे जबरदस्त यार.
तुम्ही याला आधी पाहिलं असेल आपल्या एन सी सीच्या लॉगमध्ये, म्हणजे चिपळूण टू कराड जेव्हा बी सर्टिफिकेट द्यायला गेलो होतो त्यामध्ये पाहिलं असेल. आणि अजून कोणत्या कोणत्या लॉगमध्ये शूट, हा जामक्याच्या कॅम्पला.
अजून जामगे मध्ये होतो बघ, जामगे कॅम्प मध्ये.
आणि हा माझा मित्र आहे सचिन, सचिन सोबत. आणि हा गावडे, एकाच कॉलेजला आम्ही होतो, एकाच क्लबमध्ये खेळायचो.
हाय. आणि हा माझा मित्र गावडे.
कॅरमचा आमचा हे होता, ग्रुप होता, त्या कॅरम कॅरमच्या ग्रुपमध्ये आम्ही खेळायचो. आणि अशी अचानक आमची भेट झालेली आहे. आणि आपला काय कालही प्लॅन झाला होता, ग्रुपवर चर्चा होती.
काल प्लॅन झाला होता आपला, प्लॅन फिसकटला फिसकटला म्हणून मी ग्रुपवर मेसेज पण केला होता की मी जाणार, मी जाणार म्हणून बोललो, म्हणून या दोघांना घेऊन मी आलो.
<laughs> हा हो, म्हणजे काय आलं, काल आमचा सर्व प्लॅन झालेला एन सी सगळ्या सगळे स्टुडंट्स आम्ही मित्र परिवार आम्ही एक एकत्र यायचं ठरवलं होतं. आणि साबले पण त्यात इन्व्हॉल्व झालेला, खास त्यांनी सुट्टी घेतला होती जॉबवरून आज.
अरे ती सुट्टी फुकट जाऊ नये म्हणून मी आलोय.
<laughs> आज आज ती सुट्टी फुकट जाऊ नये म्हणून हा खास आलाय इथे. आणि माझी अचानक भेट झाली, मलाही खूप बरं वाटलं. माझा खास हा मित्र आहे.
आणि याआधी मला कुठे आपण परत, अरे हो एकाच कॉलेजला माहिती आहे.
अरे आपण एकाच कॉलेजला.
आता मग आपल्या ग्रुपच्या पोरांना काय सांगणार आहेस तू यावर?
ग्रुपच्या पोरांना एवढंच सांगणं आहे की नेक्स्ट संडे पुढं बघू, माझं हे काम आहे ते काम आहे, असं नाही होत.
हम्म. हां हां
मित्रांबरोबर फिरायचा प्लॅन झाला की आपला तो जेव्हा होईल तेव्हाच जायचं, नंतर मग वेळ भेटत नाही.
प्लॅन करा पण आणि हां होय
एक आज ह्याला वेळ नाही तर उद्या मला वेळ नाही, <laughs> असंच होतं. त्यामुळं प्लॅन कधीच
प्लॅन के म्हणजे साबळेला आवडत म्हणायचं आहे की अचानक तुम्ही काही आपण असं प्लॅन करतोय पण ते प्लॅन सक्सेस करा, पूर्णही वेळ भेटत नाही कोणाची एवढी वाट पाहू नका आणि कामातून हां हां आणि कामातून वेळ काढून खरंच एन्जॉय करा.
हा सक्सेसफुल झाले पाहिजे. जेवढे आहेत जे आहेत ते घेऊन जायचं आपण.
हा पाऊस आलेला आहे,
हा तसंही आपण काय आता स्टुडंट राहिलो नाहीच आहे, आता आपलं वय पैसे कमवायचे आहे.
<laughs> कॉलेज आलेला आहे, कामा का तर पाऊस आला, आपला कॅमेरा भिजलाय तर साबळे वर छत्री आहे, छत्री आहे, छत्री आहे, टेन्शन नाही, टेन्शन नाही, मोबाईल नाही भिजणार आपला.
त्यांना.
नाही का रे, नाही का रे भाई, अरे माझ्या चप्पल बघ. खूप गार पाणी आहे, मजा आली, जाम एन्जॉय केला. आज संडे फंडे खूप धमाल करून टाकलेला आहे. आणि दादा आता येतोय, इकडून येतोस ना, आया इकडून. दादा म्हणतोय माझे व्हिडिओ कर. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलेलो आहे घरी, खूप लेट झाले यायला, पाऊस होता. बाकी खूप एन्जॉय केलेला, खूप धमाल मस्ती तिथे जाऊन केलेले, निसर्गाचा आनंद लुटलेला. बाकी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.